नवरात्रीच्या नऊ दिवसाचं वेगवेगळं महत्त्व आहे. रोजचे वेगळे रंग, रोजच्या वेगळ्या माळा. त्याचसोबत जी प्रथा आहे ती सप्तमी, अष्टमी आणि नवमीला केला जाणारा महाप्रसाद. त्यामधीलच अष्टमी आणि नवमीला जो महाप्रसाद बनवला जातोच, म्हणजेच कन्यापूजनासाठी जो प्रसाद बनवला जातो तो कांदा लसूण विरहित बनवला जातो. त्यामध्ये काळ्या चण्याची भाजी, खुसखुशीत Puri आणि दोन ते तीन चमचे तूप वापरून बनवला जाणारा शिरा अशी महाप्रसादाची थाळी आज आपण बघणार आहोत. नमस्कार, मी अनुराधा, Anuradha's kitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. प्रत्येक गोष्ट आज आपण स्टेप बाय स्टेप आणि सविस्तर पाहणार आहोत. तुमचा प्रसाद अजिबात कुठेही खराब होणार नाही, छान बनून तयार होईल. सर्वात प्रथम इथे मी काळे चणे रात्रभर पाण्यामध्ये छान भिजत घालून घेतले होते. या काळ्या चण्यांमधलं पाणी काढून घेऊ आणि हे कुकरला उकळण्यासाठी, शिजण्यासाठी ठेवू. त्यासाठी इथे मी कुकर घेतला आहे आणि कुकरमध्ये हे काळे चणे हरभरे घालून घेणार आहे. त्यासोबत यामध्ये काही खडे मसाले घातले, दालचिनी, वेलची, दोन तेजपान, एक लवंग आणि एक मोठी वेलची. आता कुकरचं झाकण बंद करून तीन शिट्ट्या काढून घेऊ. नंतर एक थाळी घेतली आहे, त्यामध्ये दोन कप मी इथे कणिक घेतली आहे. मेजरिंग कपने दोन कप इथे मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. तुम्ही वाटीने किंवा घरातील कुठल्याही भांड्याने घेऊ शकता. त्यानंतर अर्धा चमचा ओवा हातावर छान क्रश करून यामध्ये घातला आहे. अर्धा चमचा मीठ आणि दोन चमचे तेल टाकून हाताने हे छान मिक्स करून घेतलं. तेल व्यवस्थित या कणकेला असं चोळून घेतलं. नंतर थोडं थोडं पाणी टाकून आपण याचा घट्टसर असा गोळा मळून घेणार आहोत. लक्षात ठेवायचं आहे की पातळ कणिक भिजवली तर Puri जास्त तेलकट होते आणि ती लाटताना व्यवस्थित लाटता येत नाही. त्यामुळे पुरीसाठी पीठ भिजवताना ते छान घट्ट असं भिजून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून इथे मी व्यवस्थित कणिक भिजून घेतली आहे. आता याला पुन्हा थोडंसं तेल लावून हे एक वेळ चुरून घेऊ आणि झाकण ठेवून थोडा वेळ साईडला ठेवून घेऊ. यानंतर आज आपण एक नवीन पद्धतीने शिरा बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी एक वाटी रवा घेतला आहे. इथे मी हा रेग्युलर रवाच घेतला आहे, तुमच्याकडे जो असेल तो तुम्ही घ्या. हा रवा एका भांड्यामध्ये काढून घेतला. नंतर ज्या वाटीने आपण रवा घेतला होता त्याच वाटीने एक वाटी दूध घेतला आणि हे दूध या रव्यामध्ये टाकून रवा छान दुधामध्ये आपण भिजून घेणार आहोत. या पद्धतीने शिरा बनवला की शिरा छान मऊसूद आणि रसरशीत बनून तयार होतो. नंतर सेम वाटीने तीन वाट्या इथे मी एका भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवणार आहे.
यामध्ये तीन वाट्या पाणी मी इथे मोजून घेतलं आहे. त्यानंतर सेम वाटीनी एक वाटी साखर घेतली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीने कमी अधिक करून घेऊ शकता. नंतर काही ड्रायफ्रुट्स इथे मी बारीक करून घेतले. आता हे थोडा वेळ साईडला ठेवून भाजीची तयारी करू. मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा चमचा जिरे, एक हिरवी मिरची, एक इंच आलं, थोडीशी कोथिंबीर आणि दोन टोमॅटो टाकून घेतले. मिक्सरला छान याची आपण पेस्ट तयार करून घेणार आहोत. इथे आपली पेस्ट तयार आहे. त्यानंतर एका बाउलमध्ये अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, दोन चमचे धने पावडर, चवीनुसार मीठ, चमचा chhole मसाला, भाजलेल्या जिरेची पावडर अर्धा चमचा आणि थोडंसं पाणी टाकून हे मसाले आपण भिजून घेऊ आणि साईडला ठेवू. हरभरे शिजवताना आपण मीठ घातलं आहे, त्यामुळे मीठ बेताने घ्यायचं. नंतर गॅसवर पॅन गरम करून घेतला. नंतर त्यामध्ये दोन मोठे चमचे तेल घालून घेतलं. त्यानंतर पाव चमचा जिरं, एक हिरवी मिरची, पाव चमचा हिंग आणि आठ ते दहा कढीपत्त्याची पानं घेऊन हे छान परतून घेतले. इथे आपली फोडणी छान परतल्या गेली आहे. आता यामध्ये आपण टोमॅटोची पेस्ट करून ठेवली आहे ती घालून घेणार आहोत आणि छान तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम इथे मी लो टू मीडियमच ठेवली आहे. आता हे वाटण आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे अगदी तेल सुटेपर्यंत. इथे आपण पाण्याचा वापर केला नाही म्हणून पटकन आपलं हे वाटण छान परतून तयार होते. इथे आपलं वाटण छान परतलं गेलं आहे आणि तेल सुद्धा छान सुटलं आहे. त्यामुळे जे मसाले आपण आधी पाण्यात भिजत घालून घेतले होते ते यामध्ये टाकून घेऊ आणि हे मसाले सुद्धा आपल्याला छान यामध्ये मिक्स करून थोडा वेळ परतून घ्यायचे आहेत. मसाले असे आधी पाण्यामध्ये भिजत घालून घेतले की ते अजिबात करपत नाहीत आणि ते छान फुलले जातात. इथे आपला मसाला छान परतून तयार आहे आणि मसाल्याने तेल सुद्धा छान इथे सोडलं आहे. एक दोन ते तीन मिनिटं आपण हे मसाले छान असे या तेलामध्ये परतून घेणार आहोत. इथे आपले मसाले परतून तयार आहेत. आता यामध्ये उकडून घेतलेले काळे चणे घालणार आहोत. कुकर पूर्णपणे थंड झाला आहे. आता उघडून घेऊ. तुम्ही इथे बघू शकता आपले चणे छान असे इथे उकडले गेले आहेत. यामध्ये जे खडे मसाले घातले आहेत ते इथे मी काढून घेतले आहेत. आता हे काळे चणे यामध्ये घालून घेणार आहोत. त्यानंतर पाव चमचा आमचूर पावडर आणि थोडीशी कस्तुरी मेथी हातावर क्रश करून यामध्ये घालणार आहोत आणि व्यवस्थित हे असं मिक्स करून घेणार आहे. इथे आपल्याला मीठ वगैरे अजिबात घालायची गरज नाही, कारण आपण मीठ आधीच मसाल्यांमध्ये घातलं होतं. आता हे व्यवस्थित छान मिक्स झालं आहे. आता यावर झाकण ठेवून हे थोडा वेळ उकळण्यासाठी साईडला ठेवून देऊ.
यानंतर शिरा बनवण्यासाठी एका कढईमध्ये मी दोन चमचे तूप टाकून घेतला. तूप छान गरम झालं की यामध्ये खोबऱ्याचे काप आणि बदामाचे काप टाकून हे छान लालसर रंगावर परतून घेऊ. ड्रायफ्रुट्स इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. इथे मी खोबरं आणि बदामच घेतला आहे आणि हे छान लालसर रंगावर परतून घेतला आहे. आता ते काढून घेऊ. नंतर भिजत घातलेला रवा एक वेळ मिक्स करून घेऊ आणि तो या तुपामध्ये टाकून घेऊ आणि तुपावर आपल्याला रवा छान परतून घ्यायचा आहे. सुरुवातीला रवा असा कढईला सर्वकडे चिकटला जातो, कारण आपण तो दुधामध्ये आधी भिजत घालून घेतला म्हणून. पण आपल्याला हा असा मिक्स करत करत छान परतून घ्यायचा आहे. इथे गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियम ठेवायची आहे. एक दोन मिनिटात आपला रवा असा छान मिळून येतो. त्यानंतर मला इथे तुपाचं प्रमाण कमी वाटलं म्हणून पुन्हा मी एक ते दीड चमचा तूप घालून घेतला आहे आणि रवा छान लो टू मीडियम गॅसवर परतून घेतला आहे. जवळपास एक दहा मिनिटानंतर आपला रवा छान असा मोकळा मोकळा इथे परतला जातो. म्हणजेच जे दूध आपण भिजवण्यासाठी घेतलं होतं त्याचा छान खवा इथे तयार होतो आणि आपल्या रव्याला छान असं तूप सुटायला सुरुवात होते. इथे मी रवा छान लालसर अशा रंगावर परतून घेतला आहे. लालसर रंगावर असा हा रवा इथे मी परतून घेतला आहे. आता यामध्ये जे उकळायला आपण पाणी ठेवलं होतं ते थोडं थोडं करून घालून घेणार आहोत. रवा भाजण्यासाठी इथे मला जवळपास पंधरा मिनिटं लागले आहेत. या पद्धतीने जर आपण रवा भाजून शिरा बनवला तर तो छान मऊसूद आणि रसरशीत दिवसभर राहतो. अजिबात आपला शिरा हा घट्ट होत नाही. थोडं थोडं पाणी करून इथे मी हे साखरचं पाणी सर्व यामध्ये टाकून घेतलं आहे आणि हे परतून घेतलं आहे. आता यामध्ये जे आपण तळून ठेवलेले ड्रायफ्रुट्स होते त्यामधले थोडे ड्रायफ्रुट्स घालून घेतले आणि झाकण ठेवून दोन मिनिटं वाफ काढून घेतली आणि पुन्हा हे झाकण काढून एक वेळ मिक्स करून घेतलं आणि पुन्हा झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनिटं वाफ काढून घेतली. दोन ते तीन मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता इथे आपल्या शिऱ्याला छान असं तूप सुटलं आहे. मला जर इथे पिवळा शिरा बनवायचा असेल तर तुम्ही केशर किंवा कुठलाही फूड कलर वापरू शकता, पण इथे मी कुठलाही कलर वापरला नाहीये. इथे आपला प्रसादाचा शिरा तयार आहे. यानंतर पुऱ्या बनवायला घेऊ. इथे आपलं पीठ छान भिजलं आहे. आता ते थोडंसं हाताने चुरून घेऊ आणि याच्या छोट्या छोट्या लाट्या तयार करून घेऊ. तुम्हाला हवं त्या आकारात तुम्ही Puri लाटून घेऊ शकता. इथे मी छोट्या छोट्या अशा लाट्या तयार करून Puri लाटून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चपातीसारखी चपाती लाटून एखाद्या भांड्याने ते कट करून घेऊ शकता. इथे आपण पीठ छान घट्टसर भिजून घेतलं होतं म्हणून आपल्याला पोळपाटाला तेल किंवा Puri लाटताना पीठ घ्यायची गरज पडली नाही. अगदी काही न घेता आपल्या पुऱ्या छान इथे लाटून तयार आहेत. एकसारख्या आकारात आपल्याला ह्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत.
त्याच पद्धतीने सर्व पुऱ्या इथे मी लाटून घेतल्या आहेत. गॅसवर तेल आधीच मी गरम करायला ठेवलं होतं. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर यामध्ये एक Puri टाकून घेऊ आणि वरून असं झाऱ्याने तेल सोडून घेऊ, म्हणजे Puri छान टम्म फुगून तयार होईल. तुम्ही इथे बघू शकता Puri छान टम्म अशी फुगली आहे. आता ती काढून घेऊ, पुन्हा दुसरी Puri यामध्ये घालून घेऊ आणि आधीच्या पद्धतीनेच आपल्याला ही Puri देखील छान तळून घ्यायची आहे. पुऱ्या तळताना आपल्याला एक काळजी घ्यायची आहे की तेल छान तेल कळकळीत गरम घेतल्यामुळे आपल्या पुऱ्या अजिबात तेलकट होत नाही. पुऱ्या बनवताना आपल्याला पीठ नेहमी घट्ट घ्यायचं आहे आणि तळताना तेल छान कळकळीत गरम घ्यायचं आहे, म्हणजे Puri अजिबात तेलकट होत नाही आणि खुसखुशीत बनून तयार होते. इथे आपल्या सर्व पुऱ्या तळून तयार आहेत आणि दुसरीकडे आपली काळ्या चण्याची भाजी सुद्धा छान मसालेदार चटकदार अशी बनून तयार आहे. अगदी छान अशी सुकी जी कन्यापूजनाला हवी असते अगदी तसे आपले काळे चणे इथे बनून तयार झाले आहेत. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ. त्यामध्येच तयार केलेला शिरा आणि तळून घेतलेल्या पुऱ्या सुद्धा काढून घेतल्या. आपल्या भाजीवर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली. इथे तुम्ही बघू शकता आपली छान मसालेदार काळे चणे इथे बनवून तयार आहे. तर तुम्हाला आजची माझी ही प्रसादाची मिनी थाळी रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की कळवा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.